नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे उर्फ jayabhavu यांच्या boratwadi येथील kamalkunj निवासस्थानी भेटीसाठी आलेल्यांचे आदरातिथ्य करून व्यक्तिगत व सार्वजनिक कामाचा निपटारा केला जात असल्याने सोलापूर जिल्ह्यासह राज्यामध्ये नामदार जयकुमार गोरे यांच्या कार्याची चर्चा सुरू आहे. पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा janta darbar सर्वसामान्य व पीडितांना आधार बनत चालला आहे. man-khatav या नावाचा उल्लेख केला की दुष्काळी पट्टा हे आपोआपच तोंडामध्ये शब्द येतात. अशा दुष्काळी पट्ट्यामध्ये चार वेळा जनसंपर्क व जनतेच्या कार्यावर निवडून येणारा पठ्ठा म्हणजेच गोरगरीब जनतेचा व शेतकऱ्यांचा तारणहार jayabhavu आहेत. man-khatavचा दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून प्रत्येक गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी आणण्यासाठी सदैव धडपडत असणारा लोकप्रतिनिधी म्हणून jayabhavu यांच्याकडे पाहिले जाते. प्रतिकूल परिस्थितीत राजकारणाला सुरुवात करून चार वेळा ते विधानसभेवर गेले आहेत. राज्यात mahayutiचे सरकार स्थापन होऊन मुख्यमंत्री devendraji fadanvis, उपमुख्यमंत्री ajitdada pawar व उपमुख्यमंत्री eknathji shinde यांच्या mantrimandalaत jayabhavu यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज मंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर सातारा व सोलापूर जिल्ह्याचा समन्वय राहण्याकरता सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची सुद्धा जबाबदारी देण्यात आली आहे. jayabhavu यांचे संपर्क कार्यालय dahivadi येथे आहे. मतदारसंघातील सर्व नेते, कार्यकर्ते व मतदार आपल्या प्रश्नांची सोडवणूक करून घेत असतात. पालकमंत्री पदाची जबाबदारी वाढल्याने सोलापूर जिल्ह्यातील अनेक लोक व्यक्तिगत व सार्वजनिक कामे घेऊन येत असतात. सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत आलेल्या लोकांच्या अडीअडचणी, प्रश्न ते सोडवित असतात. अनेक लोक लांबून येत असल्याने सकाळी घरातून लवकर येतात. अशावेळी त्यांना जयाभाऊंचे आदरातिथ्य असते. पिण्याकरता थंडगार जारचे पाणी, नाश्ता करण्याकरता चटकदार पोहे व कडक चहा दिला जातो. त्यामुळे आलेल्या लोकांमध्ये आपुलकी, जिव्हाळा व प्रेम आपोआपच निर्माण होते आहे. अनेक लोकप्रतिनिधींकडे कामानिमित्त गेल्यानंतर साधे पाणी सुद्धा मिळत नाही. मात्र सर्वसामान्य व प्रतिकूल परिस्थितीतून jayabhavu यांचे राजकीय नेतृत्व घडलेले असल्याने त्यांना सामान्य जनतेचे प्रश्न माहीत असतात. त्यामुळे kamalkunj निवासस्थानी भेटीसाठी आलेल्यांचे यथोचित आदरातिथ्य होत आहे. व्यक्तिगत व सार्वजनिक कामाचा निपटारा जागच्या जागी jayabhavu करत असतात. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कामाविषयी लगेच फोन करून सूचना केल्या जातात. आनंदाने जनता दरबारामध्ये आलेल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आधार मिळत आहे. कितीतरी लोक अपेक्षेने येत असतात. सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण होत आहेत. अनेक विद्यार्थी घवघवीत यश संपादन केल्यानंतर पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यासाठी येतात.
कित्येक कार्यकर्ते निवडी झाल्यानंतर पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करून कामाला सुरुवात करत असतात. कामासाठी आलेल्या लोकांची क्रमवारी लावली जाते. लहान असो, मोठा असो किंवा पदाधिकारी असो, सर्वांना समान वागणूक दिली जाते. भेटीसाठी वशिला चालवला जात नाही. सर्वांना समान न्याय दिला जातो. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात मंत्री महोदयांचा janta darbar पहिल्यांदाच अशा पद्धतीने भरत असल्याने लोकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. अनेक लोक कामे घेऊन येतात आणि आपल्या प्रश्नांची सोडवणूक करून घेत असतात. दिवसेंदिवस jayabhavu यांच्या कार्याची चर्चा फक्त सातारा, सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्येही होत आहे.